सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता गोट्या भाऊ पोलिसांना म्हणतो की हा खोटं बोलतोय, याने आम्हाला काही पैसे वगैरे दिले नाही. तर अक्षय म्हणतो की तू काय बोलतोयस, तुला कळतंय का? मी एकाच वेळेस तुझे असे 100 घरं विकत घेऊ शकतो. आणि ते बोलत असतानाच अक्षय लगेचच थांबतो. तर आता इकडे हसतच शशिकांत विचार करत म्हणतो की आता अक्षयला हे सांगावेच लागेल की तो शशिकांत मुकादमाचा माणूस आहे म्हणून. इकडे आता भूषण पोलिसाला हात जोडून म्हणतो की ही खरंच खूप चांगली माणसे आहे, तुम्ही बाहेर जाऊन पण कुणाला विचारा. तर आता वॉचमनची काकू आता हात जोडूनच म्हणते की खरंच इन्स्पेक्टर साहेब, ही चांगली माणसं आहे, अहो यांच्यामुळेच तर आम्हाला इथे रोजगार मिळाला. आणि आता भूषण आणि काकू दोघेही हात जोडत इन्स्पेक्टर साहेबांसमोर म्हणतात की यांना प्लीज अटक करू नका. त्यानंतर आता रमा आणि अक्षय हात जोडून काकू आणि भूषणला म्हणतात की जातो आम्ही, तुम्ही नका काळजी करू. तर रडतच काकू म्हणते की रमा, स्वतःला सांभाळ. आणि आता रमा आणि अक्षय त्यांची गादी आणि त्यांचे सर्व सामान घेऊन रस्त्याने जाऊ लागतात. तर आता रमा आणि अक्षय एका ठिकाणी येऊन थांबतात. तर रमा अक्षयला पाणी देते. तेव्हा अक्षय आता रमाला म्हणतो की अगदी आपण शून्यातून सुरुवात केली होती रमा, आणि हे काय होऊन बसलं. तेव्हा आता अक्षयला शशिकांतचे बोलणे आठवते. शशिकांतने अक्षयला सांगितलेले असते की पुढच्या एक महिन्यात 1 लाख रुपये कमवून आणून दाखव आणि तेही मुकादमाच्या नावाशिवाय. तेव्हा अक्षयने सांगितलेले असते की पुढच्या एक महिन्यात तुमचे नाव न लावता 1 लाख रुपये कमवून तुमच्या तोंडावर फेकील. हे सर्व बोलणे आता अक्षयच्या डोळ्यासमोर येते. तर आता रमा अक्षयला म्हणते की आपल्याला काय हे होऊन बसलं आणि आपण रस्त्यावरती आलो. तर आता आपण ज्यावेळेस देवळात गेलो होतो त्यावेळेस आपल्याला कसे दोन घास खाऊन घ्या आणि प्रसाद घ्या असे म्हणून आपल्याला जेवण दिले होते, हे रमाला आठवतं. तर आता झोपडीमध्ये आपल्याला त्या काका आणि काकूंनी कसा आसरा दिला हे देखील आता रमाच्या डोळ्यासमोर येते. अक्षय म्हणतो की माझ्यासाठी रमा तू त्या वडापावच्या गाडीवरती भांडी घासलीस आणि त्यांची बोलणी खाल्ली. तर आता अक्षयला भूक लागल्यामुळे वडापाव लागत असल्यामुळे आता रमा ही त्या वडापावच्या गाडीवर वाटेल ते काम करील असे आता रमाने त्या मावशीला सांगितलेले असते. हे आता रमाला आठवतं. तर आता गुंडांनी आपल्याला कसे पकडून आपली झडती घेतली आणि आपल्याकडून पैसे काढून घेण्याचा प्रयत्न केला हे आता अक्षयला आठवते. तर आता त्यानंतर रमा म्हणते की आपल्याला मग वॉचमन काका भेटले. तर आता रमा कसे अक्षयसाठी गादी घेऊन आली आणि मग ते दोघे कसे एका ताटात जेवले हे सर्व आता रमा अक्षयला सांगते. अक्षय म्हणतो की रमा, आपण जे एका ताटात जेवलो ना ती गंमत एका काचेच्या महालात सुद्धा नाहीये आणि खरा आनंद आपण त्या झोपडीत जेवलो तिथेच आहे. त्यानंतर आता शशिकांतने कसे गुंड पाठवून अक्षयला पकडले आणि अक्षयला कसे पकडून मारहाण केली. शशिकांतने सांगितलेले असते की याला मारायचं नाही आणि बेदम मार द्यायचा.
याला मरू द्यायचं नाही. तर आता अक्षयचे पैसे कसे बादलीत फेकून दिले आणि आपल्याला कसे मारले हे सर्व अक्षय आता रमाला सांगतो. तर आता रमा म्हणते की आपण आईंना इकडे घेऊन येऊ शकत नाही. तर अक्षय म्हणतो की मग मी गायकवाड साहेबांना फोन करतो आणि त्यांच्याकडे आपले काही पैसे आहेत ते पैसे घेतो, म्हणजे आपल्याला पुढे काहीतरी करता येईल रमा. इकडे आता अक्षय म्हणतो की आईसाठी मी काहीही करीन. अगं देवसुद्धा आईसाठी वरून स्वर्गातून खाली आला होता, तेव्हा मी आईसाठी पैसे कमवीन म्हणजे कमवीनच. इकडे आता आरती आणि अभ्या रूममध्ये बसलेले असतात, तेव्हा आरती म्हणते की हे जे काही चाललंय ना ते अभिजित मला अजिबात पटत नाहीये. अरे अभि, शशिकांत काका जे वागतायत ना ते तुला पटतंय? तर अभ्या हा गप्पच असतो. तर आरती म्हणते की काहीतरी बोल ना अभि. तर अभ्या म्हणतो काय बोलू? तर आरती म्हणते की अरे शशिकांत काकामुळे आपल्या घरात फूट पडू राहिली अभि. अभ्याला लगेच आरती म्हणते की तुला कसं काहीच वाटत नाही अभि, आपण आणि रमा आणि अक्षयला नोकरासारखे वागू शकतो का? तर अभ्या म्हणतो नाहीच वागू शकत. तर आब्या म्हणतो की पण आता आपल्यासमोर काही पर्याय नाही. आणि आब्या म्हणतो की रमाला तर आपण नोकरासारखे वागू शकतो आणि मग ती आपोआप या घरातून निघून जाईल. ते ऐकून आरतीला मोठा धक्का बसतो आणि आरती म्हणते की अभि तू काय बोलतोयस? कधी कधी मला वाटतंय ना की मी ज्या अभिवरती प्रेम केलं होतं हे तो अभि नाहीच आहे. आणि रागाने आरती तेथून निघून जाते. तर आता रमा आणि अक्षय त्यांची गादी आणि वस्तू घेऊन पुन्हा मुकादमाच्या घरी येतात. तेव्हा घरासमोर येतात शशिकांत समोर येत म्हणतो की का रे आले का? आणि लगेच अक्षय आता शशिकांतला म्हणतो की हो, तुमचा मुलगा म्हणून घेण्यापेक्षा मी नोकर पत्करी. हसत शशिकांत म्हणतो की अरे रस्सी जळाली तरी अजून पीळ नाही गेला का? तर अक्षय म्हणतो की नाही गेला पीळ. अक्षय म्हणतो की हे मी सर्व काही करतोय ना ते माझ्या आईच्या काळजीपोटी करतोय आणि आईच्या काळजीसाठीच मी इथे आलोय. तर अक्षय म्हणतो की तुम्हाला बाप म्हणण्यापेक्षा मालक म्हणणं मला जास्त ठीक राहील. तर शशिकांत म्हणतो की ठीक आहे ठीक आहे, एवढा भडकू नकोस. शशिकांत म्हणतो की ठीक आहे, एवढं पेटू नकोस. तर अक्षय म्हणतो मी तर पेटणार आहे आणि त्यामध्ये तुमचा अहंकार जाळून टाकणार आहे. शशिकांत म्हणतो की पण त्या अगोदर मला सांगा की तुम्ही या घरात नोकर म्हणून काम करायला तयार आहात की नाही? तर रमा म्हणते की एकदा सांगितलं ना तुम्हाला, आम्ही तयार आहोत. तर मग शशिकांत म्हणतो की मग वेळेत कामाला यायचं आणि आता तुमच्याकडे 15 मिनटं आहेत, जर तुम्ही लवकर वेळेत आले नाही ना तर तुमचे पगारातून मी पैसे कट करील. तर आता रमा आणि अक्षय आतमध्ये निघून जातात. तर इकडे आता शशिकांत म्हणतो की अक्षय, लवकरच मी तुला माझ्या पायावरती लोळण घ्यायला लावील आणि म्हणायला लावील की शशिकांत मुकादम तुझा बाप आहे म्हणून. इकडे आता रमा अक्षय रूममध्ये येताच आता अक्षय हा शशिकांतवर भडकलेला असतो. तर रमा म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका आणि हीच आपल्यासाठी एक नवीन संधी आहे, हे तुम्ही लक्षात घ्या आणि आता सगळे आपलेच माणसे आहेत. रमा म्हणते की आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही आणि आता आपण ठरवलंय ना आपण काम करायचं, तर आपण फक्त आपलं लक्ष आपल्या कामातच ठेवायचं. अक्षय म्हणतो की ही रेवा, आई आजी आणि शशिकांत मुकादम कशी माणसे आहेत हे आपल्याला चांगलंच माहीत आहे रमा, आणि ही आपल्याकडून काम करून घेतील आणि आपल्याला राब राब राबवतील आणि स्वतः आपली मजा बघत बसतील. रमा म्हणते की आपण इथे कशासाठी आलो हे तुम्हाला चांगलं ठाऊक आहे ना, आणि मग तुमची ही अशी परिस्थिती आणि अवस्था बघून आईलाच त्रास होईल हे तुम्हाला कळत नाही का, असे आता रमा अक्षयला बोलते. रमा म्हणते की आई पहिल्यांदा तुमची बाजू घेऊन कशा वागल्या ते तुम्ही बघितलंच आणि तुमची जर अशी अवस्था त्यांनी बघितलं तर त्यांच्या जीवाचे ते काही बरे वाईट करतील. रमा म्हणते की आपण जर इथे राहिलो तर आता आपल्याला आईच्या तब्येतीची काळजी घेता येईल, त्यांच्याकडे लक्ष देता येईल, त्यांना औषध पाणी करता येईल. रमा म्हणते की इथे राहिल्यानंतर त्या सतत आपल्या डोळ्यासमोर असतील आणि आपल्याला मग जास्त लक्ष घालता येईल. रमा म्हणते की आणि हे आपल्याला काही फार काळ आणि फार वेळ नाही करावा लागणार. रमा म्हणते की आपल्याला हे काम फार काळ काही नाही करावा लागणार. एकदा का आपल्याकडे 1 लाख रुपये आले की मग आपण ते पैसे त्यांना देऊन टाकू आणि आपण इथून निघून जाऊ. आणि रमा म्हणते की आपण दुसरं काहीतरी निर्माण करू, पण फक्त त्यांना हे कळायला नको. जर त्यांना हे कळलं आपण दुसरं काहीतरी निर्माण करतोय तर ते आपल्याला परत आडकाठी घालतील. तेव्हा रमा म्हणते की आता फक्त एवढं लक्षात ठेवा की आपण हे जे काही करतोय ते आईसाठी करतोय. तर अक्षय ते रमाचे बोलणे ऐकून डोळे पुसतो. अक्षय म्हणतो की शशिकांत मुकादमाला आपण या घरात नोकरासारखे हवे आहोत ना, तर आपण शशिकांत मुकादमांना दाखवून देऊ की प्रोफेशनल नोकर कसा असतो ते. तर लगेच आता अक्षय नोकराचे कपडे घालून आता समोर येतो. तर रमा म्हणते की थांबा ना जरा, एवढी चिडचिड का करताय, आपल्याला करायचंय ना आता हे काम, तेव्हा शांत चित्ताने करायचंय ते आपल्याला आणि आपल्याला हे काम आनंदाने करायचंय. आणि तुम्हाला आठवतंय का, तुम्ही गणपतीमध्ये सुद्धा असे कपडे घातले होते आणि हे तुम्हाला छान दिसते. रमा म्हणते की आपण कोणतंही काम करताना ना शांत चित्ताने आणि व्यवस्थित करायचं, तेव्हा रुक्माईसुद्धा आपल्यासोबत काम करेन. आणि लगेच अक्षय म्हणतो की आपण आता यामध्ये सुद्धा आनंद मानूयात. आणि रमा अक्षय दोघेही आतमध्ये येतात आणि म्हणतात की नोकर आलेत. तर लगेचच रमा आणि अक्षयकडे बघत आई आजी रेवा आणि जान्हवीला मोठा धक्का बसतो. उठून उभा राहा. जान्हवी म्हणते की ओ my God. तर रेवा तोंडाला हात लावते. तर आता अक्षय सगळ्यांकडे बघत असतो. तर आजीच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. हवा खून आई आजी अक्षयकडे बघत असते. तर आता अक्षयची ती अवस्था बघून आई आजी रमाकडे येते आणि रमाला म्हणते की तू माझ्या अक्षयची अवस्था काय केली, अगं अगदी मी त्याला राजकुमारासारखं लहानाचं मोठं केलंय. जर अक्षयला सुखी बघायचं असेल तर रमा तू एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता या घरातून निघून जा. तर रमा म्हणते की जाणार नाही, कारण मी अक्षयसोबत लग्न केलंय आणि अक्षय सोबतच राहणार आणि अक्षय सोबतच संसार करणार. ते ऐकून अय्याजीला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता रमा आणि अक्षय आनंदाने काम करत असतात. तर आता अक्षय बाहेर हे फरशी पुसत असताना पाठीमागून शशिकांत तिथे येतो आणि त्याच्या हातातील कागदाचे तुकडे करून ते अक्षयच्या भोवती भिरकावू लागतो. तर आता अक्षयच्या खाली पडलेले ते तुकडे बघून अक्षय हा शशिकांतकडे बघतो आणि अक्षयला मोठा धक्का बसतो.
तर अक्षय म्हणतो की अहो तुम्ही हे काय करताय, मी आत्ताच हे साफ केलं. तेव्हा शशिकांत अक्षयला म्हणतो की पुन्हा साफ कर, मी तुला कामाचे पैसे देतोय, फुकट करत नाही आणि माझ्यावरती तू उपकारही करत नाही. तर आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो आणि शशिकांत अजून त्याच्या हातातील कागदाचे तुकडे करून ते अक्षयच्या भोवती टाकतो आणि निघून जातो. तेव्हा ते बघून आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. तरीसुद्धा ते सर्व सहन करीत आता अक्षय ते सर्व कागदाचे तुकडे डस्टबिनमध्ये टाकून ते सर्व साफ करून घेतो. तर आता शशिकांतला सुद्धा मोठा राग आलेला असतो आणि अक्षय आपल्याला काहीही न बोलता निमूटपणे हे सर्व काम कसे करतो, एवढं सहन न करणारा माणूस हे सगळे करतो. त्याच ठिकाणी आता शशिकांतचा अहंकार गळून पडलेला असतो आणि शशिकांत रागाने तेथून निघून जातो. तर आज खऱ्या अर्थाने शशिकांतचा अहंकार जाळत आता अक्षयने खूप मोठे काम केलेले आहे. तर आता अक्षय हा रमासोबत त्याचे नव्याने जग कसे निर्माण करतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.